शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्वच शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. बऱ्याच वेळा आपण वेगवेगळी माहिती घेऊन असतो, त्यातली घे येत असतो, परंतु त्यातली काय माहिती ही आपल्या शेतकरी मित्रांना आवडते, काय शेतकरी मित्रांना आजच्या दिवशी आजच्या स्थितीला तरी ती माग जी माहिती असते ती पटत नाही. आणि तसं बरंच काय चाललंय फेसबुकवर, वेगवेगळ्या पोस्ट, त्याच्यातून येणाऱ्या कमेंट्स, त्याच्यातून प्रश्न उत्तरे एकमेकाला हे करणं, हे सगळं चालू आहे. आणि तुम्हीही बघत असाल, जर तुम्ही फेसबुकला मला फॉलो करत असाल तर तुम्हाला ती सगळी परिस्थिती बघायला मिळेल. आणि तुम्ही जर करत नसाल फॉलो तर त्याला नक्की करा, म्हणजे बरंच काही तिथं आपल्याला बघायला मिळेल. इथं आपण फक्त लॉंग व्हिडिओ घेऊन येतोय की त्याच्यातून आपल्याला सगळी माहिती देता येईल, पण बारक्या बारक्या गोष्टीवर सारखं तिथं चालू आहे. तर तुम्ही तिथं नक्की बघा काय कशा पद्धतीनं शेतकऱ्यामध्ये जो दोन विचारांचा संघर्ष आहे तो तिथं तुम्हाला दिसेल. आज सुद्धा आपण तसाच एक विषय घेऊन आलोय की जो अनेकांना पटणार नाही, आजच्या स्थितीला तो विषय लोकांना पटणार नाही, परंतु आपण शेतीमातीवर प्रेम करणारी माणसं आहे. आपल्याला एकच लक्षात येते की आपण मातीला सांभाळायचं आहे आणि आपल्या पिकाला सांभाळायची जबाबदारी आपल्या मातीची आहे. म्हणजे आपण डायरेक्ट आपलं नातं पिकाशी येऊ शकत नाही, आपलं नातं मातीशी आणि मातीचं नातं पिकाशी, असा सगळा हा पिक्चर आहे. आणि त्याच्यामुळे आपण आधी मातीचा विचार करतो आणि मग माती जी आहे आपली ती पिकाला चांगल्या पद्धतीनं हे करत असते. तर शास्त्रच असं आहे. आणि मग येणार अलीकडच्या काळामध्ये त्याच मातीवर उत्पादन वाढीच्या हव्यासापोटी जे म्हणजे नको असलेल्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला घडताना दिसत आहेत. खूप मोठा ताण येतोय, प्रचंड उत्पादन पाहिजे आपल्याला, त्याच्यातून मातीवर ताण येतोय, खूप मोठा ताण येतोय. आणि त्याच्यासाठी मग नको त्या गोष्टी, अनेक गोष्टी आपण शेतामध्ये करतोय. मातीचं त्याच्यामुळे प्रदूषण वाढले, मातीचा जो श्वास आहे तो कोंडला जातोय, त्याच्यामध्ये जी असणारी सात्विकता आहे, नैसर्गिकता आहे ती संपत चालली आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला बारक्या बारक्या गोष्टी आपल्याला या माहितीच्या द्वारे घेऊन यायच्या आहेत. आता तुम्ही थंबनेल बघितलंच असेल, त्याच्यामध्ये मी स्पष्ट लिहिलंय की या तणनाशकाच्या वापरानं या जमिनी नापिकीकडे जात आहेत किंवा या जमिनी नापीक होत आहेत, अशा पद्धतीचं आपलं जे मत आहे. मी त्याचा पुराव्यासहित, म्हणजे मला जो आलेला अनुभव आहे तो पुराव्यासहित मी तिथं देणार आहे, पोकळ आपण बोलणार नाही. तुम्ही म्हणत असाल की आज तर प्रत्येक पिकातलं तणनाशक आलंय, प्रत्येक पिकामध्ये आपल्याला तणनाशक मारल्याशिवाय पर्याय नाही, किंवा आपण ते स्वीकारले आता की आपल्याला प्रत्येक पिकामध्ये तणनाशक मारायचंच आहे, अशा पद्धतीची एक मानसिकता आपण करून घेतली आणि बरीच लोक सर्रास तणनाशक म्हणताना दिसतात. आता याच्यात सुद्धा दोन तणनाशक आहेत. आपण आता ते शेवटच्या म्हणजे सोल्युशन देताना त्याला काय पर्याय देता येऊ शकतो वाईटातलं वाईट, त्यावेळेस आपण बघूया की कुठले तणनाशक दोन त्याच्यामध्ये कसे भाग आहेत, सिस्टमॅटिक मधून कसा तोटा होतो. पण आपल्याला एक सुरुवातीला उदाहरण मला देता येईल. परवा आपण झेंडूचा प्लॉट केला होता गेल्या वर्षी आणि हा झेंडूचा प्लॉट मोडत असताना म्हणजे साधारण मोडत असताना म्हणणार नाही मी, पण प्लॉट चालू असताना आपल्या लव्हाळा शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याच्यामुळं लव्हाळा असेल, इतर गवत असेल, हरळी असेल, तर ह्याच्यासाठी आपण सातत्यानं त्याच्यापूर्वी सुद्धा आपण ते मारत नव्हतो. म्हणजे जे तुम्ही मिरा एकाहत्तर असो किंवा राऊंडअप असो, हे मारत नव्हतो आपण. त्याच्या आधी सुद्धा आपण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मी फेरिओ असेल किंवा तुमचं पॅराकॉट असेल, ग्रामोझोन याच्यावरचं तणनाशक किंवा ह्याच्या सोडून व्यतिरिक्त कुठलंही तणनाशक आपण मारत नाही आणि पिकाच्या ज्या हे आहेत त्याच्यामध्ये आपण फक्त खुरपण करत असतो आणि मधल्या पट्ट्यामध्ये आपण ही जी सिस्टमॅटिक न काम करणारी, कॉन्टॅक्ट असणारी, जमिनीला न्यूट्रल होणारी ही जी तणनाशक आहे त्याचा वापर आपण करत असतो. परंतु आपण ते असं झालं की आपण ते घेऊन आलो, एक पंप केला आपण, एक पंप केल्यानंतर टोमॅटो झेंडूच्या बेडच्या मध्ये आपण ते मारलं. दुसरा पंप आपण भरला, दुसरा पंप भरून आपण पाठीवर घेत असताना इथून मुळातच तो पंप जुना झालेला होता, त्याच्या पट्ट पट्टे वगैरे त्याचे कुजलेले होते आणि ती पट्टी कुजलेली पट्टी तुटली आणि तो पंप पाठी पाठीमागं पडला, त्याचे चार तुकडे झाले आणि त्याच्यातून ते औषध पण सांडलं, पंप पण खराब झाला. आणि मग असं झाल्यामुळं आपण थोडंसं ते काम थांबवलं, नवीन वगैरे पंप आणला. पण पंप आणत असताना डोक्यात आलं की चला कशाला आपलं आपलं जे रेग्युलर आहे तेच मारून घेऊया. आणि मग आपण काय केलं, फेरिओ आणलं स्वालचं आणि फेरिओ आपण मधून मारून घेतलं. पहिला जो पंप मारलेला होता त्याचे चार पट्टे होते, चार पट्टे आपले दोनशे फुटाचे चार पट्टे आपण त्याच्यामध्ये मारून घेतले होते मधली जागा. आणि मग नंतरच्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण फेरिओ हे तणनाशक मारलं. आता तुमच्या भागामध्ये ते टेर तुमचं टर्मिनल नावाने येऊ शकतं धानुकाचं, किंवा ते पराक्रम नावाने येऊ शकतं, किंवा तुम्ही ते फेरिओ नावाने येऊ शकतं, किंवा तुमचं ते अजून अजून एक आहे म्हणजे चांगलं पॉप्युलर आहे त्याच घटक असलेलं त्याच घटक असलेलं. तर हे तणनाशक आपण साधारण ते मारलं आणि मारल्यानंतर मात्र काय झालं, आपला साधारण महिनाभर आपला झेंडू चालला, परत पुन्हा एक महिनाभर शेताला विश्रांती मिळाली. त्याच्यानंतर दुसरं पीक करत असताना साधारण दोन ते अडीच महिन्यानंतर आपण त्या प्लॉटमध्ये चांगली नांगरट खोलवर केली. त्याच्यानंतर रोटर मार म्हणजे आपण खोडकतो नाही, त्याच्यावर रोटर मारतो आणि मग बेड सोडतो. अशा पद्धतीनं सगळी चांगली तयारी, म्हणजे खरबूजला आपण कधीच कमी तयारी करत नाही. चांगल्या पद्धतीची मातीची उलटफेर असेल किंवा जमिनीची वावरी असेल, हे सगळं करून आपण त्याची त्याच्यावर परत खरबूज लागवड केली. आणि माझं लक्ष होतं की मला बघायचं होतं की बाबा साधारण म्हणजे बघायचंच होतं असं नाही, परंतु माझ्या पीक लावल्यानंतर वाढीच्या अवस्थेमध्ये चार जे माझे बेड होते की ज्याच्यामध्ये मी हे मिरा एकाहत्तर मारले, याचे चार बेड अक्षरशः पन्नास टक्क्यानं फरक दाखवायला चालू झाले. वरचीवर वरचीवर फरक वाढत गेला आणि इतर मात्र बेड चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होत असताना अगदी मल्चिंगच्या खाली आले. फुगवण जे आहे प्रोटेक्शन पेपर टाकल्यावर पन्नास टक्क्यानं फुगवण कमी दिसायला लागल्यानंतर असं का होते म्हणून मी थोडंसं विचार केला तर माझ्या लक्षात आलं की आपण दोन महिन्यापूर्वी इथं आपण मिरा एकाहत्तर मारलेला आहे आणि शंभर टक्के त्याच्यामुळे हे चारच्या चार बरोबर जे चार पट्टे आपले होते त्या तेवढ्या एरियामध्ये मात्र आता आता आपल्याला थोडीशी अडचण खूप मोठ्या प्रमाणावर जाणवताना दिसते आणि त्याच्यामुळं पिकाची ग्रोथ निश्चितपणानं खूप कमी दिसते. म्हणजे हा एक उदाहरण झालं. म्हणजे ह्याच्यामुळं मी एक छाती ठोकून तुम्हाला सांगायसाठी हे उदाहरण दिलं की बाबा ही तणनाशकं जी आहेत ती नक्कीच आपल्या पिकाला, जमिनीला हार्मफुल आहेत आणि त्याचा वापर तर आपण सातत्यानं करतोय. आपल्या पूर्वी आपण बघितलंय म्हणजे आपल्या जमिनीचा जो पोत असायचा ते आपण सर्वांनी बघितलंय पाठीमागच्या काळामध्ये. आपण शेतीमातीशी जोडलेली माणसं, आपण का अचानक शेतीच्या संपर्कात आलेली माणसं नाही, आपण आपल्या पिढ्या गेल्या आपल्या शेतीमध्ये आणि मग शेतीमध्ये खूप सहजासहजी पिकं यायची. परंतु आज अशी परिस्थिती आहे की खूप सारा खर्च करून सुद्धा, खूप खतं घालून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी किती जरी आपण खर्च करून केल्या तरी जुळत नाहीत किंवा त्या गोष्टी सहजासहजी पिकं येत नाहीत. ही परिस्थिती आता आपल्याला आपल्या डोळ्यासमोर आहे. तर ह्याच्यामध्ये तणनाशकांचा सुद्धा अलीकडच्या काळामध्ये खूप मोठा रोल आहे. मुळातच जी सिस्टमॅटिक तणनाशक असतात ती जमिनीमध्ये खोलवर जातात, त्याच्या अगदी मुळीपर्यंत जातात पिकाच्या आणि त्याच्यामुळं मग जमिनीच्या दुसऱ्या आपल्या पिकाच्या सुद्धा मुळ्या असतील किंवा जमिनीमधल्या आत बऱ्यापैकी त्याचं जो केमिकल रिॲक्शन आहे त्या राहतात आणि त्याच्यामुळं जमिनीच्या उत्पादकतेवर शंभर टक्के परिणाम होतो. हे शंभर टक्के खरं आहे, ह्याच्यामध्ये वाद नाही. आता याच्यासाठी आपण दुसरा पर्याय का? आता तुम्ही म्हणाल की मग तुम्ही खुरपत बसा म्हणून सांगताय का? अजिबात नाही. त्याच्यासाठी आपण आता एक गोष्ट काळजीच घ्यायची आपल्याला. आपल्या मातीला जर आपल्याला वाचवायचं असेल, आपल्या मातीवर जर आपल्याला काम करायचं असेल, आपल्या शेतामध्ये कमी खर्चात आपल्याला पिकं जर आणायची असतील तर निश्चितपणानं आपण कॉन्टॅक्ट फंगिस हार्बिसाईडचा वापर केला पाहिजे, जेणेकरून आपल्या तणाचे औषध जळतील. जरी परत महिन्याभरानंतर तुम्हाला फवारणी घ्यावी लागली तरी घ्या, कारण सिस्टमॅटिक फंगिसा हार्बिसाईडच्या तुलनेत तुम्हाला याच्या पन्नास टक्के खर्चामध्ये तुम्हाला ग्रामोझोन असेल किंवा पॅराकॉट असेल मिळतं. चारशे साडेचारशे रुपये लिटरमध्ये तुम्हाला मिळतं. एका लिटरमध्ये एक एकराची फवारणी होते तुमची. त्याचं प्रमाण वाढवू नका, त्याचं डबलनं प्रमाण घेऊ नका. पाच ग्रॅम पाच मिली प्रमाणानं तुम्ही फवारा, अतिशय चांगले रिझल्ट त्याचे मिळतात तुम्हाला. पिकावर न जाऊ देता तुम्ही घेतला आणि थोडंफार चार पैसे आपलं खर्च करून थोडीशी माती वगैरे ढकलून पिकाला आपल्या आधार देऊन पण होते आणि तिथं मारायची गरज पण पडत नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही काम केलं तर निश्चितपणानं तुम्हाला माती पण वाचवता येईल आणि तुमच्या पिकामधला खर्च सुद्धा तुम्हाला वाचवता येईल. आता हे मी बोलतोय याच्या मागं मोठा अनुभव आहे, म्हणजे बऱ्याच वेळा मी ह्या ह्या गोष्टीमध्ये काम केले आणि त्याचे दुष्परिणाम, तोटे, फायदे आपण बघितलेत म्हणून आपण हे सांगतोय. आता याच्यावर तुमचं मत काय आहे हे तुम्ही ठरवा. तुम्हाला जर येणाऱ्या काळामध्ये तुमची मातीला वाचवायचं असेल, शेतामध्ये तुम्हाला चांगल्या सातत्यानं जर पिढ्यानपिढ्या तुमच्या येणाऱ्या पिढीकडे तुम्हाला एक चांगली जमीन, चांगली माती तुमची तुम्हाला जर पुढे द्यायची असेल, एक संस्कार संस्कृती म्हणून, एक वारसा म्हणून जर आपण मातीकडे बघत असाल, काळी आई जर तिला म्हणत असाल, तर निश्चितपणानं तिच्या आरोग्याच्या दृष्टीनं या सगळ्या गोष्टी अपायकारक आहेत. याच्यातून तुमची उत्पादकता घटली आहे, याच्यातून तुमची माती आजारी पडली आहे आणि यासाठी तुम्ही निश्चितपणानं तिचा आता सेंद्रिय कर्ब आपण वाढवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या पिकाचे औषध कुजवणं गरजेचं आहे. कुठलीही बुरशीनाशकं, कीटकनाशकं त्याच्यामध्ये आपण सोडता कामा नये. ही सुद्धा जी काय तणनाशक आहेत ह्याचा सुद्धा वापर तुम्ही अभ्यास करून करा. हेच जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं केलं तर निश्चितपणानं कमी खर्चामध्ये चांगली पिकं तुम्ही आणू शकता आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण शेवटी उत्पादनापेक्षा मातीवर प्रेम केलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगेन. थांबतो, धन्यवाद.